Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शासनाने शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या जमिनी चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमण करून रस्त्याच्या कामासाठी संपादित करू नये, अशी मागणी शेवगाव तालुक्यातील धरणग्रस्त पट्ट्यातील गावातील शेतकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडे केली. शेवगाव तालुक्यातील खानापूर, एरंडगाव, दहिफळ, ताजनापूर, बोडखे, खुंटेफळ हा प्रमुख जिल्हा मार्ग शासनानं घोषित केलेले आदेश रद्द करण्यात यावा, कारण जायकवाडी जलाशय प्रकल्प झाल्यानं आम्हा सर्व शेतकऱ्यांचे दोन पिढ्यांचं नुकसान झालं. आम्हाला शासनानं बेकायदेशीरपणे व चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमित घोषित करून रस्त्यापासून दोन्ही बाजूस 50 फूट अंतरापर्यंत परिसरामध्ये बांधकाम किंवा त्या जागेचा वापर करण्यास प्रतिबंध असा आदेश लावलेला आहे. येथील बांधकाम शासनामार्फत काढून टाकण्याची नोटीस दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या अर्जाचा विचार होऊन आम्हास न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट मनोहर थोरात, अंकुश थोरात, सुनील थोरात, गणेश थोरात, हेमंत थोरात, आजीनाथ जाधव, एकनाथ खोसे, राजेंद्र थोरात, तात्यासाहेब थोरात, चंद्रशेखर खोसे, रवींद्र थोरात, अशोक खोसे, भारत थोरात, अरुण थोरात आदींसह शेतकरी उपस्थित होते. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
खुंटेफळ या रस्त्यावरील अतिक्रमणासंदर्भात जे शासनाने जे नोटीस दिलेली आहे ती त्या रस्त्या त्या जमिनीचं रितसर मोजमाप होऊन, रस्त्याचं मोजमाप होऊन, प्लॉटचं मोजमाप होऊन हे अतिक्रमण गैर आहे असं निदर्शनास आणून देऊन लोक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, प्लॉटधारकांना न्याय मिळावा असे एवढं.
आपला रस्ता हा पंतप्रधान सडक योजनेमध्ये यापूर्वी झालेला होता. तो रस्ता नियमाप्रमाणे जेवढा आहे तेवढा लोकांनी तो अगोदर सोडलेला आहे आणि ज्या जमिनी आहेत आता सध्या जिथं असता शेजारी जमिनी आहेत त्यांचे सर्व स्वतःच्या मालकीचे उतारे आहेत. त्यांनी अगोदर शासनाने अगोदर त्या उतार प्रमाणे सर्वांच्या जमिनी मोजून द्याव्यात आणि जर जमीन जर जास्त भरत असली तरच ती अधिग्रहित करावी आणि जर जर मूळ मालकाची जर जमीन जात असेल तर त्याला अगोदर नियमाप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, नंतरच ती जमिनीला तुम्ही हात लावू शकता, असा आम्ही सर्व जे ग्रामस्थ आणि जे त्या रस्त्यावरील जे लोक आहोत त्यांच्या सर्व शेतकरी लोकांच्या वतीने निवेदन देत आहोत. आणि इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हायकोर्टात जाऊन रिट दाखल आणि जन आंदोलन करू, रस्ता रोको करू, त्या रस्त्याला आम्ही होऊ देणार नाही एवढं बोलतो.
जन आंदोलन करू आम्ही खानापूरचे जे ग्रामस्थ आहोत, आज या ठिकाणी शेवगावचे जे उपविभागीय अधिकारी साहेब यांनी जे आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, शेवगावपासून तर आपला खानापूरपासून जो आमचा याचा एरंडगाव रस्ता जातो आहे, हा रस्ता शिवरस्ता आहे. आता आमचं गाव पुनर्वसित झालेलं आहे. त्या रस्त्याच्या शेजारी आम्हाला शासनानं प्लॉट दिलेले आहेत. तसं जे पुनर्वसित लोक झालेले आहेत, धरणग्रस्त झालेले आहेत, त्यांनी ज्याच्या त्याच्या शेतामध्ये घरं बांधलेले आहेत. आता त्यांनी आम्हाला नोटीस अशा दिलेल्या आहेत की त्या रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर जे गाव आहे तर हे अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहे. शेती आमच्या अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहेत. आता याच्या अगोदरही एकदा आमचं पुनर्वसन झालेलं आहे आणि आता डबल पुनर्वसन हे करणार काय, ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे. आणि हा कधीही जे त्यांचे म्हणतात का हा मुख्य प्रमुख जिल्हा रस्ता आहे, हा कधी तसा रस्ता नव्हता. तिथं जरी आज येऊन पाहिलं तर एक फक्त 10 फूट रस्ता आहे. म्हणून हे जे आमचं वर जे अन्याय झालेला आहे हा दूर करण्यासाठी आणि हे जे रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे हा रस्ता या ठिकाणी रद्द करावा. आणि आम्हाला त्याचा काहीतरी समजा तुम्हाला घ्यायचं असलं तर आम्हाला जे मोबदला आहे, कोणतंही ॲक्विजिशन या ठिकाणी झालेलं नाही आहे. मग त्याच्यामुळे आम्ही तसं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत.
खानापूर एरंडगाव रस्त्याचं जे अधिग्रहण केलेलं आहे, या रस्त्याचं शेतकऱ्यांनाही काही लाभ मिळालेला नाही. त्याचं ॲक्विशन शेतीचं पेमेंट नाही आणि खानापूर गावठाण हे पुनर्वसित झालेलं असून इथं लोकांचे प्लॉट आहेत. हे डबल पुनर्वसन शासनाने कोणत्या नियमाखाली केलं आहे, करणार आहे आणि कोणतीही पूर्वसूचना न देता हा रस्ता 15-15 मीटर म्हणजे 100 फूट रस्ता काढायचा, पण याचं मोजमाप हा काय पैठण रोड, शेवगाव पैठण रोड नाही, म्हणून त्याला थोडी मर्यादेत सूट देऊन कमीत कमी जागेत अधिग्रहण करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच माझी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.